गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. चला, सर्वांना आनंदाची बातमी आहे. शिक्षक पात्रता परीक्षाकरिता जाहिरात कालच प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत व्हिडिओमध्ये कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहात आहेत, अपियर आहेत, डीएड ज्यांचं डीएड झालेलं आहे, बीएड झालेलं आहे, एम एड झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तसेच फॉर्म भरण्याचा दिनांक सर्व सविस्तर माहिती असणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. माहिती पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये सतरा सप्टेंबर पर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा याकरिता पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ऑफर आहे. सतरा सप्टेंबर पर्यंत जे विद्यार्थी बॅचला जॉईन ऍडमिशन घेणार आहेत त्यांना फक्त या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्र विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. Taste series, e book notes ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलंय त्यांना फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तसेच तुम्हाला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. यामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, गणित असेल, बालमानसशास्त्र हे चांगल्या प्रकारे शिकवले जाणार. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये जीकेच्या नोट्स आहे, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र याच्या notes plus one liner M C Q पण अवेलेबल आहेत बारा हजार. त्यानंतर मराठी टॉपिक वाईज एमसीक्यू आहेत, इंग्लिश हँडरायटन नोट्स पण अवेलेबल आहेत, बालमानसशास्त्र विषयाच्या नोट्स प्लस एमसीक्यू उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे किंवा नोट्स घरपोच मागवायचे आहेत त्यांनी अकॅडमीचा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं बारावी प्लस डीएड झालेला आहे त्यांनी, ठीक आहे, आपण एकदा याच्यावरती पाहूया. पेपर फर्स्ट करिता बारावी प्लस डीएड उत्तीर्ण असतील, दोन वर्षाचा कोर्स कंप्लीट झालेला असेल तर ते विद्यार्थी पेपर फर्स्ट देऊ शकणार आहात आहेत. ठीक आहे, आणि पेपर सेकंड करिता ज्या विद्यार्थ्यांचं बीएड एम एड झालेला आहे, ठीक आहे, ते विद्यार्थी पेपर सेकंड सेकंड करिता अपियर आहेत. ठीक आहे, अपियर म्हणजे तुमचं जर तुम्ही आता समजा फर्स्ट इयरला असाल डीएड की डीएडच्या तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, त्यामध्ये तसं नमूद केलेलं आहे. ठीक आहे, त्या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती पाहूया. यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे कालच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये काय काय दिलेले आहे पाहूया आपण. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस आयोजनासंदर्भात प्रसिद्धी पत्रक देण्याबाबत, ठीक आहे, यामध्ये दिलेले आहे त्यांनी परीक्षेचे आयोजन दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात येत आहे. परीक्षेवर विनामूल्य प्रसिद्धी देण्याचे निवेदन सोबत जोडलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेण्याचे नियोजित आहे. पहिली ते पाचवी करिता व सहावी ते आठवी करिता साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम या अनुदानित असेल, विना अनुदानित, कायम अनुदानित शिक्षक पदावर नियुक्ती करिता ही परीक्षा प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. त्यानंतर जे संकेतस्थळ दिलेलं आहे Maha T E T dot in या संकेतस्थळावरती संपूर्ण माहिती, शासन निर्णय उपलब्ध आहे. तसेच परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ, सविस्तर माहिती तपशील आपण वेबसाईटवर पाहू शकता. तसेच आपण परीक्षेचा जो कालावधी आहे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे तर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. ठीक आहे, पहिला पेपर आहे तो दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दहा साडेदहा ते एक वाजेपर्यंत होणार आहे सकाळच्या वेळेमध्ये. त्यानंतर सेकंड पेपर आहे तो दोन ते साडेपाच या वेळेमध्ये होणार आहे. ठीक आहे, दोन वाजता एकाच दिवशी दोन्ही पेपर नियोजित आहे. पेपर सेकंड फर्स्ट आणि सेकंड प्रवेशपत्र ऑनलाईन काढून घेण्याचे, हॉल तिकीट काढून घेण्याचा दिनांक दिलेला आहे अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला हॉल तिकीट जनरेट होणार आहे, काढून घेता येणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर दिलेला आहे त्यांनी फॉर्म भरण्याचा कालावधी आहे ती नऊ नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत. परीक्षा शुल्क वगैरे त्या संदर्भात त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. ठीक आहे, सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत तुम्हाला जो मोबाईल क्रमांक, दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे त्यावर तुम्हाला जर काही समस्या असेल तर त्यावर संपर्क करायचा आहे. ठीक आहे, परत पाहूया आपण आपल्या अकॅडमीमध्ये डीएफएसएल बॅच सुरू झालेली आहे. अन्न औषध प्रशासन विभागासंदर्भात पण बॅच सुरू झालेली आहे, ऑफरमध्ये आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. तसेच शिक्षक पात्रता परीक्षा करिता पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड याकरिता पण बॅच सुरू आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ही ऑफर मिळणार आहे. सतरा सप्टेंबरच्या अगोदर जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर. सेम वैशिष्ट्ये आहेत सांगितल्याप्रमाणे. तसेच नोट्स पण अवेलेबल आहेत, बॅचच्या विद्यार्थ्यांना मोफत आहेत किंवा तुम्ही जर बॅच जॉईन करणार नसाल, नोट जर घरपोच मागवणार असाल तर मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुमचा ऍड्रेस वगैरे सांगायचा आहे, नाव वगैरे, ठीक आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, तुम्हाला घरपोच मिळून जाणार आहेत. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा परीक्षेकरिता. सर्वांनी जोरदार तयारीला लागायचा आहे, जोमाने तयारी लागायचा आहे. सर्व विद्यार्थी एकाच पहिल्याच प्रयत्नामध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे, क्वालिफाईंग व्हायचं आहे. तुम्हाला दीडशे पैकी नव्वद ओपन कॅटेगरी आणि ओबीसी बाकी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्र्याऐंशी मार्क पाडायचे आहेत. ते कसे पाडायचे आहेत, कसे पहिल्या प्रयत्नामध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे, त्याकरिता तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे. संपूर्ण मार्गदर्शन बॅच मध्ये करण्यात येणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेविषयी अपडेट वेळोवेळी देण्यात येणार आहे. धन्यवाद.